ऑक्टोबर हीटचा कडाका संपल्यानंतर नोव्हेंबर सुरू होताच थंडी जाणवायला सुरुवात झाली आहे. दिवाळी झाल्यानंतर थंडीचा जोर असाही वाढायला सुरुवात होते. थंडी म्हणलं की स्वेटर आणि अन्य गरम कपडे आलेच. मग प्रत्येक जण अडगळीत पडलेले किंवा कपाटात ठेवलेले कपडे बाहेर काढायला सुरुवात करतो, तर काहींना नवीन खरेदी करायची असते. तुम्ही देखील उत्तम क्वालिटीच्या गरम कपड्यांच्या शोधात असाल तर सोलापूर शहरात पार्क चौक येथे भरलेल्या तिबेटियन मार्केटमधून तुम्ही गुणवत्तापूर्ण थंडीच्या दिवसांसाठी आवश्यक असलेल्या गरम कपड्यांची खरेदी करू शकता. या बातमीचा आढावा घेतला आहे राजनिती न्यूज चॅनलचे प्रतिनिधी दत्तात्रय केरे यांनी. पहा.
दर्शक हो नमस्कार, राजनिती न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. सोलापूर जिल्ह्यातील एक महत्वाचा जो ठिकाण आहे पार्क चौक, या ठिकाणी सध्या आपण आलेलो आहोत. पार्क चौकात या ठिकाणी स्वेटर असेल, रेनकोट असेल याची विक्री ही सोलापूर शहरात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत असते. सोलापूर शहरातील सिद्धेश्वर मंदिर परिसरात या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मोठ्या प्रमाणात स्वेटर विक्रीची जी या ठिकाणी गर्दी आहे, या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात हा स्वेटरांचा जो दिमाग आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेला आहे. इंदोर ची जी ह्या ठिकाणी स्वेटर आहे ती स्वेटर या ठिकाणी विकलेली जातात. अतिशय माफक दरात सोलापूर शहर व जिल्ह्यात यातून या ठिकाणी स्वेटर असतील, मफलर असतील, त्याचबरोबर जॅकेट असतील याची विक्री ही सोलापूर शहर व जिल्ह्यातून या ठिकाणी होत असते. या ठिकाणी ग्राहकांची देखील बहु गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. सोलापूर शहरातील पार्क चौकात आपण आहोत. इथले जे नागरिक आहेत, इथले जे व्यावसायिक आहेत, आपण यांच्याशी देखील या ठिकाणी बातचीत करणार आहोत. मामा, काय सांगाल, कशासाठी आलेला आहे?
सध्या थंडी खूप सध्या चालू आहे आणि आम्ही जरा ग्रामीण मधला असल्यामुळे मोठ्या प्रमाणात थंडी तिथं वाजायला सध्या एकदम गारठा सुटले, त्यामुळं मुलाबाळांना त्रास व्हायले, त्यासाठी घेण्यासाठी आलो आम्ही.
काय रेट आहे?
रेट चांगलं आहे, रिजनेबल आहे. आपल्या सोलापूर एकदम बेस्ट रेट आहे.
सोलापूर शहर व जिल्ह्यातील नागरिकांची आणि ग्रामीण भागातील जे नागरिक आहेत त्यांची गर्दी या ठिकाणी एकंदरीत या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. राजनिती न्यूज चॅनलसाठी मी दत्ता केरे, सोलापूर.